ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या खासदाराने केले अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर गंभीर आरोप, महायुतीत पडली वादाची ठिणगी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांच्यात लोकसभा निवडणुकीचा थेट सामना झाला. महायुतीमध्ये भाजप, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यासह इतर छोटे मोठे पक्ष कार्यरत आहेत. मात्र शिंदे यांचे शिवसेनेचे मावळ लोकसभेचे उमेदवार व विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर गंभीर आरोप करत महायुतीत नव्या वादाला तोंड फोडलेले आहे. श्रीरंग बारणे म्हणाले की मावळ लोकसभेत महायुतीत खतखत होती, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने माझा 100% प्रचार केला नाही, अशी कबुली महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी देत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर गंभीर आरोप केलेले आहेत. त्यामुळे महायुतीत नव्या वादाला तोंड फुटले आहे. विशेष म्हणजे अजित पवार हे श्रीरंग बारणे यांचा प्रचार करत असल्याचे पाहायला मिळाले. मात्र तरी देखील आता श्रीरंग बारणे यांनी अशा प्रकारे आरोप केल्यामुळे महायुतीत नव्या वादाला तोंड फुटलेले आहे. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे संजय वाघेरे यांच्या विरुद्ध महायुतीचे श्रीरंग बारणे यांच्यात थेट सामना झाल्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्याआधीच शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार व विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर गंभीर आरोप करत महायुतीत खळबळ उडवून दिलेली आहे. यावेळी श्रीरंग बारणे यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे काम न करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची नावे त्यांच्याकडे दिली असल्याची माहिती दिली असून यामुळे आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते किंवा नेते यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. विशेष म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीत श्रीरंग बारणे यांनी अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा पराभव करत त्यांना मोठा धक्का दिला होता. मात्र सध्या अजित पवार हे महायुतीत आल्यामुळे त्यांनी महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार केल्याचे पाहायला मिळाले. असे असताना श्रीरंग बारणे यांनी केलेल्या आरोपामुळे नव्या वादाला तोंड फुटलेले आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.